ठाणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने झोमॅटो डिलिव्हरी करणाऱ्या तरुणाकडून तब्बल तीन कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने गवंडी काम करणाऱ्या व्यक्तीकडून ब्याण्णव लाख रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले. या कारवाईमुळे साधी कामं करणाऱ्या या दोन्ही तस्करांची काळी कृत्य उघड झाली आहेत. त्यांनी किती जणांना अंमली पदार्थ विकले, हे अंमली पदार्थ कुठून आले याचा आता पोलीस तपास करत आहेत.
गुन्हे शाखा अ, अंमली पदार्थ विरोधी पथक आणि घटक एक यांचे पोलीस निरीक्षक अ, राहुल मस्के यांनी ए सी पी घोरपडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली होती. तसेच युनिट वनचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली होती, ज्यामध्ये एकूण दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी आणि पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानुसार त्यांनी दिनांक सत्तावीस रोजी सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये इरफान शेख हा राहणार अ, उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड इथला आहे. याच्याकडून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम किमतीचा एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. त्यामध्ये त्याला त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याची माननीय न्यायालयाने दिनांक एकतीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. त्याचबरोबर घटक एक चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांनी त्यांच्या पथकानं दिनांक चोवीस रोजी अ, कारवाई केली, ज्याच्यामध्ये शाहरुख सत्तार मेवासी उर्फ रिजवान हा अ, राहणार मंदसौर, जिल्हा मध्य प्रदेश, याच्याकडून सहाशे बासष्ट ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे. अ, त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली आहे. माननीय न्यायालयाने त्याची तीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेली आहे.